हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज वार आहे रविवार, तारीख आहे सहा. चालले सकाळपासून लस्सीचं पॅकिंग. आता सकाळचे अकरा वाजलेत आणि लस्सी पॅकिंग चालले. मी आणि अर्चू आम्ही दोघंजण लस्सी पॅकिंगला बसलोय. अडीचशे बॅग आपल्याला लस्सी पॅकिंग करायचं आहे. सुरुवात फक्त आत्ता जस्ट केल्या आणि दाखवते तुम्हाला मी कशी कशी माझं कुठपर्यंत काम आलं आहे ते. हां, चाललंय बघा लस्सीचं सिलिंग मारायचं. आर्चू लागलाय सिलिंग करत बसलाय आणि माझं चाललंय हे भरून द्यायची बॅगा. लस्सीचं पॅकिंग सुरुवात फक्त आत्ता केल्या. सुरुवात आहे सकाळची आमच्या आजची. आणि दोन दिवस माझे ब्लॉग आले नाहीत कारण मी जरा बाहेर होते. माझ्या आत्यांचे मिस्टर एक्सपायर झाले तिकडे इस्लामपूरला. दोन दिवस मी जाण्या येण्यातच गेलेत. आज मातीचा आपला रक्षा विसर्जनचा कार्यक्रम झाला आहे, त्यामुळं आता इथून पुढे मी माझे ब्लॉग येतील कंटिन्यू, बघत राहा पुढे माझा ब्लॉग. एका तासात आपल्या एवढ्या बॅगा पॅकिंग झाल्यात लस्सीच्या. अजून थोड्याशा शिल्लक आहेत, एवढी लस्सी शिल्लक आहे. अजून एक सत्तर ऐंशी बॅगा होतील. चालले आता शिक्क मारायचे, शिक्क संपले. साडेबारा वाजले दुपारचे आणि फायनली सगळी लस्सी आपली, एवढी सगळी पॅकिंग आपली लस्सी झाल्या. आता स्वयंपाक बनवायचा आहे अजून. आता काय बनवायचं असं रट्टा झाले. नाश्ता खाल्लेला केलेला आज पोहे, त्यामुळं थोडासा आधार आहे पोटाला. बघा सगळे पॅकिंग फिनिश झाले. आता इथनं पुढची कामं. इलेक्ट्रिक इश्यू आहे इथं प्लॅन्टवरती, म्हणून पॅकिंग सेक्शन आपल्याला घरलाच आणायला लागतोय. आज बनवतात बघा मी मस्त असं खुसखुशीत असा भडंग बनवला आहे. कोल्हापुरी भडंग आहे हा. वारणा बाजारमधून आणले बघा, अर्धा किलोचं पाकिट आहे, पस्तीस रुपयाचं. भरपूर सारा लसूण घेतला आहे मी. आणि फोडणीसाठी तेल मी पाटीतच एका गमेली पाटीतच ठेवलं आहे करत. आणि जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण आणि हळद आणि मीठ, कढीपत्ता टाकून घेतला. कढीपत्ता पूर्ण खमंग तळसल्यानंतर मग त्याच्यात आपण दुसरं फोडणीचं सामान टाकणार आहे. कढीपत्ता आपला तळसून घ्यायचा. एकदम कुरकुरीत असा कढीपत्ता झाला पाहिजे. लसूण न करता जरी टाकला तरी सुद्धा खूप छान लागतो भडंगला. टाकून घेतला बघा लसूण आपला फोडणीमध्ये.
लसूण आपण ब्राऊन रंगावरती लसूण घेणार आहे याच्यात. आता खूप सारे शेंगदाणे मी तेलातच भाजून घेणार आहे, एक्स्ट्राचे नाही भाजले मी, तेलातच भाजत टाकलेत शेंगदाणे. शेंगदाणे पूर्ण खमंग भाजून घेतल्यानंतर मग त्याच्यात मी चिली पावडर टाकणार आहे. चटणीचा लाल तिख तिखट तिखट म्हणून मी चिली पावडरचा वापर करणार आहे. आपला घरातला रोजचा वापरातला काळा मसाला नाही वापरणार आहे, त्याच्यात लाल तिखट वापरले मी. साधा सोपा भडंग आहे या घरातला. आणि हळद पण थोडीशी कलरसाठी वापरणार आहे, जास्त तिखट नाही बनवणार आहे. पिवळा असा भडंग बनवणार आहे हा मी. रेड रेड कलरवरती असा नाही बनवणार आहे हा भडंग. मीठ टाकून घेणार आहे मी थोडंसं, चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं त्याच्यात. थोडीशी साखर टाकून घेणार आहे चवीपुरती. शेंगदाणे आपले बघा कसे भाजून निघले. अजून थोडंसं मी त्याच्यात लाल तिखट ॲड करणार आहे. भडंग मसाला नाही आणलेला, तो साधा सिंपल आपला घरातला घरी खाण्यासाठी साधा सिंपल असा भडंग बनवला आहे हा. आणि सगळे चिरमुरे आपण मी त्याच्यात ओतून घेणार आहे. आणि एकसारखे आपण हलवून घ्यायचे चिरमुरे सर्व फोडणीमध्ये. सगळीकडं याला हळद, मीठ, चटणी सगळं आपलं मसाला लागला पाहिजे असा आपण हलवून घ्यायचा हा भडंग. जरासा व्हिडिओमध्ये दिसताना तुम्हाला शेंगदाणे करपल्यासारखे दिसतील, पण नाही, खूप छान फ्राय झालेले आणि एकदम कुरकुरीत झालेले शेंगदाणे. मधल्या वेळी खाण्यासाठी हा भडंग छान लागतो. चारच्या चहाच्या वेळेत आपण हा भडंग खाऊ शकतो. हा माझा भडंग बघा कसा झाला. आता मी हा प्लेटने सगळे एकसारखे हलवून घेणार आहे भडंग. सगळीकडे मीठ वगैरे लागलं पाहिजे, तिखट मीठ सगळीकडे, म्हणून मी प्लेटचा वापर केला आहे भडंग हलवायला. सगळीकडे आपलं तिखट मीठ लागते असं हलवल्यानंतर भडंग. गॅस बंद केलं तरी चालेल, म्हणजे फोडणी आपली करपणार नाही जास्त. छोट्या भुकेसाठी मुलांना देण्यासाठी हा भडंग छान आहे. मिठातला भडंग, तिखट जास्त नाही बनवलेला. तिखट पण मी बनवेन एक वेळेस, तुम्हाला मी रेसिपी शेअर करेन तिखट भडंगची.
आपल्या मधल्या वेळेत चहा आणि भडंग आपण खाऊ शकतो. हा हा बघा, माझा भडंग बनवून रेडी आहे खाण्यासाठी. आणि डेकोरेशनसाठी मी ह्याच्यात काढला होता प्लेटमध्ये. आणि हा डबा माझा अर्धा किलो भडंगमध्ये हा एक स्टीलचा डबा भरला आहे आणि थोडासा शिल्लक राहिला, मी तो कॅरबॅगमध्ये पॅक केला आहे. झाकण टाकून आपण घालून ठेवून पंधरा दिवस आपण ठेवू शकतो हा भडंग. हा माझा पाटीत पण थोडासा शिल्लक राहिला आहे, हा मी कॅरबॅगमध्ये भरून ठेवला आहे. आणि हा डिशमध्ये बघा किती छान दिसतोय भडंग. आणि या सगळेजण खायला माझा भडंग.